Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या वक्तव्यावर हल्लाबोल केलाय. वडील जिवंत असताना मुलाचा विचार होत नसतो, तो करायचाही नसतो, असं वक्तव्य फडणवीस यांनी केलेलं होतं. आणि त्यावर Sanjay Raut यांनी कोण बाप, कोणाचा बाप असा प्रश्न उपस्थित करत देशाला बाप नाही असं वक्तव्य करत मोदींना निवृत्त व्हावं लागणार असं राऊतांनी म्हटलंय.
मोदीजी आमचे नेते आहेत. अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत. आमचा सगळ्यांचा आग्रह आहे, आम्ही 2029चे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे, पूर्ण देश बघतो आहे. त्यामुळे आत्ता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही. आणि भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, करायचाही नसतो. ही सगळी मुघली संस्कृती आहे की वडील जिवंत असताना मुलं अशा प्रकारचा विचार करतात. त्यामुळे आत्ता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याचा वेळही आलेली नाही, तसा प्रश्नही नाही.
हे Devendra Fadnavis ठरवणार नाही आहे, त्यांनी किती बोलू द्या. आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे की बाप जिवंत असताना काय वारसदार ठरवला जात नाही, मोगली संस्कृती आहे. कोण बाप? कोणाचा बाप? कोणाचा बाप? देशाला बाप नाही आहे, या देशाला बाप नाही आहे. मोदी हे पंतप्रधान आहेत, ही एक तात्पुरती व्यवस्था असते.
Zee 24 Taas.